मला माहितीच नाही. ह्या लिंकवर क्लिक केलं मी, ह्या लिंकवर क्लिक केलं आणि माझं अकाउंटच गायब झालं इंस्टाग्रामचं. कारण हे बघा, तुमचं फोन पे चालू असतंय, गुगल पे चालू असतंय, पेटीएम चालू असतंय, त्यात प्रत्येकाला आहे ना, म्हणजे प्रत्येकाचे पासवर्ड असतात त्याच्यात, क्रोम मध्ये प्रत्येकाचा पासवर्ड सापडत असतो. ऋतू ऋतू, अरे आपलं इंस्टाग्राम account hack झालं मोठं. इन्स्टा लवर विनो ऑफिशियल हे मोठं आयडिया आपलं हॅक झालं इंस्टाग्रामचं.
कसं काय?
मलाच माहिती नाही. व्हॉट्सअपला मला एक मेसेज आलता.
हा.
व्हॉट्सअपला मला मेसेज काय आला, अं, तुला दाखवतो मी. तुझ्या याच्यावर सेंड केले बस स्क्रीनशॉट, फोटो पाठवले मी तुझ्यापाशी. हे दुपारी झालेलं आहे, दुपारी पण नाही, सकाळीच झालेलं आहे. मला इतका लोड आला ना डायरेक्ट हिशोबाच्या बाहेर, सांगू शकत नाही इतका लोड आलता.
मग सांगितलं नाही पण कसं काय झालं?
हो, हिज आहे ना, ह्यो मेसेज आला होता ना मित्रांनो मला.
हम्म.
कुठे गेलं दरबर दोन मिनिटं भूमी. तर मित्रांनो हे बघा, हा मेसेज आला होता मला, Hi Insta lover Vino official, is your account hacked incorrectly. सगळ्यांसाठी सांगतो मित्रांनो, हे बघा, हा मेसेज आला होता मला, ह्या नंबरचा मेसेज आला होता, ह्या नंबरचा मेसेज आला होता. हे इंस्टाग्रामचं अकाउंट आहे, म्हणजे इन्स्टाचं आहे. दोन मिनटं, हो का, ब्राऊन ऑन इंस्टाग्राम, इथं ग्रीन टिक दिसते. मी याच्यावरून क्लिक केलं, याच्यावरून क्लिक केलं आणि मला वाटलं की वा ते अकाउंट आपलं हॅक झालं. तर मग मी तिथे लिंक होती, त्या लिंकवर क्लिक केलं. लिंकवर क्लिक केलं तर तो मेसेज पण त्याच्यात आहे. दोन मिनिटं दाखवतो तुम्हाला. लिंकवर क्लिक केल्यानंतर दोन मिनिटं थांबा, चालूच राहू दे. तर मित्रांनो हे बघा, हा मेसेज आला होता मला, Hi Insta lover Vino official, is your account hacked incorrectly disable or getting important. मग ह्यो मेसेज आला, पण ह्यो मेसेज बघा कसा आला होता बघा, दिसतंय तुम्हाला इन्स्टा लवर विनो ऑफिशियल. आणि बघा इथं ग्रीन टिक दिसते, ब्रॉन ऑन इंस्टाग्राम, याला ग्रीन टिक दिसते. आणि याला आहे ना, हे बघा, याला ग्रीन टिक दिसत नाही. हे लॅपटॉपमध्ये मी फोटो काढलेला आहे, याला ग्रीन टिक दिसत नाही. मग यात नंबर दिसतोय एकोणनव्वद अडुसष्ट एकोणनव्वद अठ्ठ्याहत्तर नव्याण्णव नव्वद बावीस. कोणाचा नंबर आहे काय माहिती नाही. त्यांनी ग्रीन टिक विकत घेऊन विकत घेऊन केलेलं आहे वाटतं. मोबाईलमध्ये अशी ग्रीन टिक दिसत असते. आणि ह्या मेसेजनी ह्या लिंकवर मी क्लिक केलं, मला माहितीच नाही.
हम्म.
ह्या लिंकवर क्लिक केलं मी, ह्या लिंकवर क्लिक केलं आणि माझं अकाउंटच गायब झालं इंस्टाग्रामचं या लिंकवर क्लिक केल्यानंतर.
मग आता हो.
इतक इतका लोडमध्ये आलो मी, इतका लोडमध्ये सांगू शकत नाही. बघा, हे असे मेसेज तुम्हाला पण येत असतंय, तुम्ही जरा जपून राहायचं. बघा आता हे एकदम ग्रीन टिक दिसते इथं, खोटं वाटत नाही काय नाही, खरं वाटतंय हे सगळं. आणि हाच मेसेज बघा, मी लॅपटॉपमध्ये फोटो काढलेला आहे. म्हणजे डायरेक्ट आहे ना, असं वाटतं की सगळं खरं आहे. आणि त्यानंतर मी प्रोसेस केली. त्यानंतर बघा हा हा मेसेज तुम्ही सगळ्यांना सांगतो. आता आपले सगळे इंस्टाग्राम म्हणजे जेवढे जेवढे नवीन आहात क्रिएटर, हे सगळ्यांना प्रॉब्लेम देते. असे मेसेज लक्ष राहू द्या, कोणत्या पण नंबरवरून येतं, असं वाटतं की ते ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे असं वाटतं, पण ते ओरिजिनल वगैरे काहीच नसतं. भरपूर म्हणजे मला इतका लोड आलेला आहे आता काही समजत नव्हतं. पण तुम्हाला मी हे पण काय म्हणतात ना, इंस्टाग्रामवर मी आहे ना आता कोणाला काय करू, इकडे तिकडे मी कॉल करून त्यानंतर मग मी अकाउंटची काहीतरी नियोजन लावून अकाउंट आता चालू झालेलं आहे, आता अकाउंट चालू झालेलं आहे. आणि मी माझी सगळी सगळी म्हणजे सगळी सेक्युरिटी ऑन आहे, टू फॅक्टर ऑन आहे, त्यानंतर अजून एक ते अटेक्शन काहीतरी असतं ते पण ऑन आहे, सगळं ऑन आहे. आणि मी या दोघींना पण हे सांगत असतोय की तुम्ही मेसेज वगैरे आहे ना, दोन मिनिटं
आम्हाला पण येते मेसेज. बरं.
हो, पण आम्ही क्लिक नाही करत कुठले लिंक वगैरे.
यांना पण मेसेज मेसेज कोणाला पण येतात. म्हणजे सध्या अकाउंट हॅक करायचे जास्त काम चालू आहे. दोन तास I D direct माझं गायब झालं होतं, मला इतका लोड आला होता की काय करून काय नाही. थांब दोन मिनिटं, मला अजून काहीतरी दाखवायचं होतं. तर हे सगळ्यांनी तुम्ही ना काळजीपूर्वक घेत जा. मेसेज बघा ना तुम्ही, पहिली गोष्ट म्हणजे हे सगळ्यात मस्त बघा, हे बघा, हे बघा, is your account hacked हा मेसेज बघा.
मी आले गेटून.
डायरेक्ट असं वाटतं ना की आपण घाबरले जातो ना, आपण क्लिक केल्यानंतर क्लिक केल्यानंतर इतका लोड आला मला. मी त्यानंतर आपले साताऱ्याचे जे कुणाल दादा त्यांना फोन केला, मी त्यांना म्हटलं असा असा विषय झालाय, तर त्यांनी त्यांनी लगेच मला कॉल केला. कॉल केल्यानंतर आम्ही दोन तास आहे ना झटेत चालू होते, मोक्कर स्क्रीनशॉट वारंवार ठेवले आम्ही. त्यानंतर शेवटी आता आपलं अकाउंट आलेलं आहे, आता अकाउंट आलेलं पण कन्फर्म नाही आहे ते, त्याला जरा अजून हे करावं लागेल. म्हणजे डायरेक्ट आहे ना इनॅक्टिव्ह झालं होतं फक्त एक दोन तासापूर्वीचा विषय. तर इतकं लोड आलता ना मला, काय करावं काहीच समजत नव्हतं. आणि यांना पण मी हे सांगत असतो, ऋतूला किंवा तुम्हाला पण सगळ्यांना हे सांगायचंय, युट्यूब असो, तुम्ही जो युट्यूब चॅनल असेल तुमचं तर तुम्ही जपून वापरा, इंस्टाग्राम असेल तर जपून वापरा, तुमची टू फॅक्टर वगैरे सगळी सेटिंग ऑन करून सुद्धा हे सगळं होतंय. लिंकवर तर अजिबात क्लिक करायचंच नाही, लिंकवर क्लिक करणं म्हणजे डायरेक्ट धोक्यात जाणं आहे. खरंच खूप त्रास होत असतोय. भूमी, मी तुला पण तेच सांगतोय, भूमीला पण मी काल सांगितलं होतं हे.
काल पण
भूमी
काल त्यांनी माझं टू फॅक्टर ऑन करून दिलं.
दोघींना लिंक आली होती.
हा, भूमीचं कालच मी टू फॅक्टर ऑन केलं, कारण की प्रमोशननी मेसेज करतात काही काही की प्रमोशन आहे असं तसं.
हा, काल आम्हाला पण मेसेज आले होते दोघींना पण.
आणि हो, मेसेज आलते, लिंक एकच आयडी वरनं लिंक आली होती, पण आम्ही क्लिक नाही केली.
हा,
आम्ही दाजींना सांगितलं, मग त्यांनी माझं टू फॅक्टर ऑन करून दिलं.
आणि एवढंच नाही, नंबर सुद्धा निघतो. आता माझा नंबर मी कोणालाच दिला नव्हता, माझा हा पर्सनल नंबर आहे.
हा, काल तसंच झालं ना मग आमचं तसंच झालं काल, आम्ही नंबर दिलाच नाही तरी पण ते आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज आला.
हा, म्हणजे सध्या हॅकिंग वगैरे चालू आहे, तुमचा मोबाईल डायरेक्ट पूर्ण मोबाईल हॅक होतो. मला कुणाल दादांनी हे सांगितलं की डायरेक्ट पूर्ण मोबाईल हॅक होतं, तुमची जी प्रायव्हसी असेल काही असो तुमच्या मोबाईलमध्ये सगळं पूर्ण हॅक होऊन जातं आणि सगळं त्यांच्यापाशी जातं. कसला पासवर्ड असो, माझा युट्यूबचा पण पासवर्ड होता हे ते सगळं, पण यांनी फक्त इंस्टाग्रामचा विषय झाला होता, इंस्टाग्राम अकाउंट डायरेक्ट बंद झालं. दोन तास आम्ही लय आदबलो, कुणाल दादांनी तिकडून व्हिडिओ कॉल केला. त्यानंतर इकडं आम्ही मी इकडं सागरच्या घरी होतो त्यावेळेस, त्यावेळेस मी सगळं म्हणजे त्यावेळेसचा विषय काय झाला, कुणाल दादांनी मला कुणाल दादाला मी फोन केला, कुणाल दादांनी सगळं आम्हाला व्हिडिओ कॉलवर आम्ही बोललो. त्यानंतर आम्ही एक एक प्रोसेस करत गेलो. तिथं माझ्या स्वतःचं स्क्रीन रेकॉर्डिंग वगैरे मी काढून पाठवलं, म्हणजे चॅनल स्वतःचं माझं हे करून या आय डीचा मालक मी, हे सगळं करावं लागलं. ही प्रोसेस झाल्यानंतर ते शेवट कुठं आतापर्यंत आपल्यापाशी अकाउंट आलेले, म्हणजे लवकरात लवकर कळालं म्हणून मला बरं झालं, नाहीतर आहे ना लय लय टेन्शन होतं, लय टेन्शन होतं. मी घरात कोणालाच सांगितलं नव्हतं, भूमीला पण सांगितलं नव्हतं, ऋतूला पण सांगितलं नव्हतं. आणि मी यांना हेच सांगत असतो की तुम्ही फक्त लक्ष देत जा, बाकी काही नाहीये. आणि तुम्ही पण सगळे युट्यूब फॅमिली असो, इंस्टाग्राम फॅमिली, जे कोणी नवीन असेल, कारण की सबस्क्रायबर फॉलोअर्स वाढवणं ही सोपी गोष्ट नाहीये,
सोपी नाहीये गोष्ट.
बरोबर.
भरपूर मेहनत करावं लागते आपल्याला, बरोबर आहे का नाही ऋतुभूमी?
मग
भरपूर मेहनत करावं लागते. मला एवढंच सांगायचं होतं. आणि आज मी कधीचा विषय हा तुम्हाला मेसेज दाखवला ना मी, त्या मेसेजवर किती किती वाजता मेसेज होता बघ बरं ऋतू एकदा, म्हणजे एवढं सांग, कधी पण मेसेज येऊ शकतो. पहिली गोष्ट म्हणजे टाइम वगैरे काही नसणार. मी एकदम निवांत बसलो होतो, मला माहिती पण नाही की मेसेज येईल करून तो, आणि मेसेज आला ना असं झालं. आणि तो हॅकेड मेसेज आला.
आम्हाला पण लिंक आली होती पण
पहिली गोष्ट म्हणजे हॅकेड मेसेज आला तर मी लगेच क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर मला काय माहिती की असं होणार आहे करून. क्लिक केल्यानंतर त्याच्यात तुम्हाला लॉग इन करावं लागतं, म्हणजे
हो.
हा,
पूर्ण पासवर्ड वगैरे त्याच्यात सांगितलेलं त्या मेसेजमध्ये की तुम्ही लॉग इन करा, तुमचा पासवर्ड वगैरे सगळं, हा पूर्ण ते असं
इंस्टाग्रामची I D टाका तुमची
आपल्याला
सांगितलं.
आणि आपल्याला काय वाटतं प्रमोशन आहे करून.
रजिस्ट्रेशन नाव करून. हा, आम्हाला तसं चालू होतं प्रमोशनच.
तुम्हाला तो वेगळा आला, तुम्हाला तो मेसेज आला वेगळा, पण मला तर डायरेक्ट ही मेन लिंक आली, याच्यात असं सांगितलं की important message your I D hacked, असा मेसेज आला. तर खूप लोड आलता आणि आपला I D गेलतं तर ते परत आणलं पण आहे आपण. एवढं पण एवढं पण नाही की आपण डायरेक्ट विषय सोडून देणार, कारण की सोपी गोष्ट नाही, आपली तीन वर्षाची मेहनत आहे आणि असं आपण कोणाला खाऊन देणार नाही आपला अकाउंट वगैरे. आणि सध्या लईच अशा चोऱ्या माऱ्या चालू आहे, या अकाउंट चोरणं किंवा बँकेतलं हे ते सगळं सगळं प्रॉब्लेम होते.
हॅकिंग वगैरे भरपूर चालू आहे.
कारण की बघा तुमचं फोनपे चालू असतंय, गुगल पे चालू असते, पेटीएम चालू असतंय, त्यात प्रत्येकाला आहे ना म्हणजे प्रत्येकाचे पासवर्ड असतात त्याच्यात, क्रोममध्ये प्रत्येकाचा पासवर्ड सापडत असतो आणि ते पासवर्डमुळे लय उद्योग होतात. म्हणून आहे ना तुम्ही पण यात इथं जर फोनपे इथं चालू आहे, भूमीचं तर फोनपे नाही चालू, भूमी पण तरी पण तो चालू होईल, पण तू एवढी झटे करू नको. लिंक आल्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे यांना पण सांगितलंय, संदीपला संदीपला तर माहिती पण नाही अजूनही,
कितीतरी दिवसापूर्वी
हा ना.
संदीपला माहिती पण नाही. मी फक्त आता आलोय डायरेक्ट सागरला, आणि मलाच माहिती होतं, आणि त्यानंतर कोणाला आला, आम्हाला दोघं तिघांनाच माहिती होतं.
त्यांना सांगितलं ते पण नाही करणार.
नाही त्याला सांगितलेलं मी पहिलं पण सांगितलेलं आहे, पण आता आता आपल्याकडे खरं म्हणजे प्रूफ आलाय, आता प्रूफ आला, ही लय मोठी गोष्ट झाली.
पहिलं पण तुम्ही सांगितलं होतं बघा, पहिलं तुम्ही सांगितलं होतं बघा, लिंक आल्यावर लिंकवर क्लिक नका करू, तेव्हापासून आम्ही नाही करत.
हा, तेव्हापासूनच करत नव्हतो.
आता हे हे म्हणजे कमीत कमी ना दोन तीन महिन्यापासून चालू आहे, दोन तीन महिन्यापासून सध्या असं चालू आहे की भरपूर इंस्टाग्राम लोकांचे इंस्टाग्रामवरती अकाउंट हॅक होते, युट्यूबचे अकाउंट हॅक होते, आणि हॅक झाल्यानंतर लवकर सापडणं मुश्किल आहे.
पण आता व्हॉट्सअपला पण येऊ राहिले.
म्हणजे लगच्या लगेच प्रोसेस केली पाहिजे. पण शक्यतो तुम्हाला मी हेच सांगतो की कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका, भरपूर अवघड जाईल. बस बाकी काही नाही, आपल्याला लय मेहनत करावं लागती.
लय म्हणजे
हा जे जे खालून म्हणजे आता ज्यांची सुरुवात झाली असेल, ज्यांची सुरुवात झाली असेल, सुरुवात नवीन केलेली आहे, एक हजार सबस्क्रायबर चार हजार वॉच टाइम कंप्लीट करणं युट्यूबवरती सोपी गोष्ट नाही आहे, लय त्रास होत असतो. आम्हाला सुद्धा आमच्या चॅनलवरती कमीत कमी तीन चार महिने मेहनत करावं लागली होती. पुढं काय करू तू, नाही, मला एवढंच सांगायचं होतं.
मग
आणि इंस्टाग्रामचं तर, आणि बघा पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी ओळख झालेली आहे आपली आपली ओळख इंस्टाग्राम असो, युट्यूब असो, हे सगळे आपले फॅन फॉलोअर्स, हे आपले सगळे फॅमिली मेंबर आहेत.
इंस्टाग्राम.
आणि असं काय होतं माहितीये का, या लिंकवर एक इतका मेसेज म्हणजे हॅकेट मेसेजच असा होता की your Instagram हॅकेट, मग मी लगेच क्लिक करणारच ना. बस मला एवढंच सांगायचं होतं, बाकी काही नाही. तुमचा आजचा हा व्हिडिओ फक्त याच्यावरून होता बस.
घाबरलो किती
म्हणजे तुम्हाला पण कळलं, तुम्हाला पण घाबरलं म्हणजे हे झालं आपल्या घरात.
मला लय घाबरलो.
आता पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरात झालं हे, म्हणून मी सांगितलं नाही.
आता नाही करणार कोणीच. आता तर एकदम लक्ष.
मी तुमच्या दोघींना हे सांगतोय, हे करे हे दोघीच नाही, तुम्ही पण ताई दादा तुम्ही कोणी पण असो, युट्यूब आणि इंस्टाग्राम चालू असेल किंवा कोणतीही I D चालू असेल तर तुम्ही काळजीपूर्वक लिंकवर तर क्लिक करणंच नाही.
हम्म.
पहिली गोष्ट म्हणजे इंस्टाग्राम, युट्यूब वगैरे हे आपल्याला कोणते मेसेज सेंडच करत नसतात. सगळं मेल वगैरे, मेलवर जरी आलं तरी पण ते प्रॉपर म्हणजे बघायचं पहिलं आपण ते ओरिजिनल इंस्टाग्रामचाच मेसेज आहे का, सर्च करा इकडे तिकडे की काय आहे हे ते, मग त्यानंतर तुम्ही पुढचं पाऊल उचला. बरोबर आहे का नाही?
हो बरोबर.
चला तर बाय बाय, एवढंच सांगायचं होतं. तुम्हाला कळालं, तुम्हाला बाकी आपल्या युट्यूब फॅमिलीला पण कळालंय सगळ्यांना मला काय बोलायचं होतं.
हा, मला पण कळलंय.
चला तर बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.
Bye.